मोदीजींची दहा वर्ष गेले सत्ता आली.
ऐका ना, ऐका.
जगामध्ये आधी काही भारताचं विशेष नाव नव्हतं किंवा आपल्याला काही फार मानसन्मान नव्हता, पण जेव्हापासून मोदीजी आले तेव्हापासून आपली अर्थव्यवस्था आपण चौदाव्या नंबरवर होतो ते पाचव्या नंबरवर आलो अर्थव्यवस्थेच्या बाबतीत. सोलार प्रकल्पामध्ये आपण फ्रान्स आणि अमेरिकेपेक्षा त्यांना मागं टाकून तिसऱ्या नंबरवर आहे. मोबाईल खरेदी विक्रीमध्ये आपण एक नंबरवर आहे. तर अशी ही जी वाटचाल आहे, आपण अंतराळयान सोडली, परत कोविडच्या काळात आपली लस आपणच तयार केली, प्रत्येक जनतेला फ्रीमध्ये दोन लसी दिल्या, जगात असं कुठेही झालेलं नाही. आणि त्याच्यानंतर जगाकडं भारताची भारताकडे बघायची जगाची नजर बदलली. कुणामुळे? तर मोदीजींमुळे. कारण त्यांना स्वतःचा काही पर्याय नाही. राष्ट्रभक्ती इतकी आहे त्यांच्याकडे की पूर्ण भारताचा ते परिवार म्हणून विचार करतात, अठरा अठरा तास काम करतात. आणि तसंच एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब राज्यामध्ये करतात आणि मतदारसंघामध्ये इथे आमदार महेशदादा करतायत. अकराशे कोटी केंद्रातून मंजूर आणून आपल्याकडे जे कटापूरचं पाणी आणलं. आता हा तीस चाळीस वर्ष प्रलंबित प्रश्न होता. तर ह्या लोकांनाच पुन्हा आपण संधी द्यावी यासाठी आपण आता जे काही लोकसभेचं इलेक्शन होईल त्यासाठी मोदीजींसाठी आपण एक हक्काचा खासदार बीजेपी शिवसेना युतीचा आपल्याला पाहिजे. कारण आमदार साहेब जेवढे फंड आणतात त्याच्यापेक्षा कितीतरी फंड आपल्याला केंद्रात मिळतात. कारण हे जे झिया कटापूरचं पाणी एवढे काही राज्याकडे नाही आहेत पैसे, केंद्रातूनच तो फंड आणलाय साहेबांनी. त्यामुळं साहेबांसारखा अजून एक व्यक्ती आपल्याला खासदार म्हणून मिळाला तर ह्याच्यापेक्षा दुप्पट फंड आपल्याला मिळतील. आणि कामं मतदारसंघात चाललेली आहेत, पण आता आम्ही प्रत्येक गावी छोट्या छोट्या बैठकी की तुम्ही प्रत्येकजण काही आमदार साहेबांपर्यंत जाऊ शकत नाहीत, प्रत्येक प्रश्न काही पोचत नाहीत, म्हणून तुमचे काही प्रश्न अडीअडचणी असतील तर ज्या काही आमच्याकडून सोडवल्या जातील त्यासाठी आम्ही इथं आलोय आता. आणि ह्याच्यामध्ये विविध योजना, त्यात तुम्ही कुठे बसताय ती कागदपत्र तुम्ही ई सेवा केंद्र किंवा ग्रामपंचायतमार्फत सबमिट केले तर तुम्हाला त्या सगळ्या योजना मिळतील. योजनांची माहिती प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवावी, कारण योजना पाच वर्षात येतात जातात, आपल्याला कळतच नाहीत. त्यासाठी आम्ही हे प्रत्येक घरी संपर्क करून गल्लोगल्ली एक पंधरा वीस महिलांना एकत्र करून माहिती देतोय. काही तुम्हाला लघु उद्योग सुरू करायचा असेल तर त्याच्या पण स्कीम असतात. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया म्हणून जी आहे पस्तीस टक्के सबसिडी मिळते आपल्याला अन्न प्रक्रियेशी संबंधित कुठलीही मशिनरी तुम्हाला घ्यायचं असेल तर. हे तेल घाणं आहे, डंख आहे, पापड मशीन आहे, फक्त ते एक लाखाच्या वर लागतं ते प्र प्र आपल्याला प्रकल्प कर फ्रीज पण असतो तो किराणा मालात आपण वापरतो. एक लाखाचा फ्रीज असेल, डीप फ्रीज आहे तो तो पासष्ट हजारात मिळतो. बाकी मग ते प्रकल्प आपण एक समन्वयक नेमली, तिने बावन्न प्रोजेक्ट दिलेत, आरती साबळे म्हणून आहे. पुढच्या आठवड्यात तुमच्या इथे पाठवते मी, पण मग तुम्ही सगळ्याच महिला एकत्रित करा, छोट्या छोट्या ग्रुपला माहिती वेगवेगळी देण्यापेक्षा. काही त्यातले प्रकल्प तुम्हाला चालू असतील, बघायचे असतील तरी दाखवेल ती.
तुम्ही गटाने करू शकता किंवा इंडिव्हिज्युअली करू शकता. बचत गट नसला तरी होतं ते.
स्वतंत्र सुद्धा स्वतंत्र स्वतंत्र करू शकता.
हम्म.
आता ही जर माही केंद्र आहे की ही सेवा माही केंद्र ही चालवते
हा हा
गावात तिचं
चालवतात ना,
सांगा अजून कुणाचं काय असेल तर.
हा
त्यांच्यामार्फत पण तुम्हाला बऱ्याच माहिती.
हम्म मग ती सांगते की
बोला, बोलल्याशिवाय काय कळणार नाही
सांगत असते सारखं सारखं सारखं.
ती बायकांना सांगते की ही निघाले ती निघाले, सगळ्यांना सांगते ती.
सगळ्यांनी आपापलं काय असेल ते.
विश्वकर्माचे तुम्ही केले असतील ऑनलाईन बरेच ना?
हो, विश्वकर्मा कालच सांगितले मी ह्यांना फोन करून, फॉर्म भरून घ्या म्हणून विश्वकर्माचे.
हम्म. विश्वकर्माचं पण चांगलं आहे ते
ती मुदत किती आहे ती?
मुदत संपली का मॅडम ती?
व्यवसायासाठी.
संपली वाटतं मुदत.
नाही, मुदत संपली, चालेल.
हा.
पारंपरिक जे आहेत ना व्यवसाय, ते काम करणारं कोणीही ते करू शकतं.
हम्म.
म्हणजे आता तुमचा चांभारकीचा व्यवसाय आहे तर असं नाही की तुम्ही जातीनं चांभारच पाहिजे.
हम्म.
तो व्यवसाय करणारा कोणीही, तुम्ही माती काम करताय तर असं नाही की तुम्ही कुंभार पाहिजे.
हम्म.
व्यवसायासाठी आहे ते.
म्हणजे शेतीसाठी पण.
बारा बलुतेदार मध्ये जे व्यवसाय आहेत.
हम्म.
आता शिलाई मशीनसाठी पण आहे, पण अजून कन्फर्म माहित नाही की भेटेलच असं म्हणून, पण शिलाई मशीनसाठी पण
हा, मग त्यात कसं आहे ते, तुम्ही जो व्यवसाय आहे पारंपरिक त्यासाठी पंधरा हजार अनुदान, ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला पाचशे रुपये आणि ते फ्री असं आहे ते.
पाचशे रुपये,
आणि एक लाखापर्यंत तुम्हाला कर्ज मिळेल
पाच टक्के दराने.
पाच टक्के दराने. कारण हे फुलमाळी वगैरे तर सगळे छोटे व्यावसायिकांना एक लाख कर्ज म्हणजे
ही सांगते सगळ्याला. हा
हा.
भरपूर होतं पाच टक्क्यांनी.
आणि ते जर मुदतीत फेडलं ना तर पा तीन लाख रुपये कर्ज भेटणार आहे, ते जर मुदतीत फेडलं तर.
छोटं भांडवल असतं ना, परत मिळणार. हा, नाही, आता ह्यांचं बघा ना, सर्वसामान्यांसाठी आहेत योजना ह्या.
हम्म.
हम्म.
मोठी कर्ज आणि मोठे हे तर बँका देतातच ना. आपल्याला छोट्या व्यवसायातून उडी मारायला मोठा व्यवसाय ते टप्पा गाठणं गरजेचं असतं, तिथं आपल्याला हे मदत करतात. आणि बाकी पण आहे आता, लेक लाडकी आहे, जन्माला नवीन, मला वाटतं एप्रिल नंतर आहे ना ते, एप्रिल ते जी मुलगी जन्माला आली आहे तिचं तुम्ही नोंदणी केली तर तिला पाच वर्षांनी, सातवीत गेल्यावर, दहावीत गेल्यावर, अठरा वर्षाची असे पैसे मिळणार आहेत.
हम्म. हा, एप्रिल तेवीस तेवीस एप्रिल. एक एप्रिल तेवीस पासून. तुमचं आहे ना?
पण मग हे तुम्ही पोहोचवलं पाहिजे महिलांपर्यंत.
एप्रिल तेवीस नंतर तरी एप्रिल नंतर. तुझं काय?
छोटे हां, ते त्याचा टाइम पिरियड आहे.
हिची पोरगी बघ पेन्सिल.
पेन्शन झाली नाही ना माझी अजून.
पेन्शनचे काय कागदपत्र दिलेत तुम्ही?
Good morning चोवीस तास.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायलाही विसरू नका.
Good morning चोवीस तास.